mahayuti सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमात जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे.
आताच mahayuti सरकारने जे आहे तर ईडब्ल्यूएस घटकांसाठी एक योजना सुरू केलेली आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार, मी पार्थ यन्नावार, छत्रपती संभाजीनगर या येथील रहिवासी. आता जी mahayuti सरकारने नवीन योजना राबवली आहे, राजर्षी शाहू महाराज शिक्षण शुल्क योजना, त्याबद्दल मला दिलासा वाटला, कारण की त्या योजनेमुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना ज्यांना पैशांची अडचण आहे त्यांना थोडा आर्थिक सहाय्य दिला जाईल. त्याचसोबत त्या योजनेमध्ये ईडब्ल्यूएस विद्यार्थी घटकातील विद्यार्थ्यांसाठी दिलासा मिळतो आणि त्याचसोबत जे 50% रक्कम भरता येईल, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. त्यामुळे मला तरी वाटतं की हा निर्णय योग्य आहे आणि असाच निर्णय घेतला गेला पाहिजे असे मला वाटतं.
यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. राजर्षी शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यात जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून 50%च रक्कम प्रवेश घेतेवेळी घेणे अपेक्षित आहे, असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.